अखिल भारतीय मराठा महासंघ द्वारा दिनांक उन्नीस फरवरी को श्रमिक पत्रकार भवन में एक पत्रकार परिषद का आयोजन करते मराठा समाज की प्रगति के सोपान की जानकारी देते मनोर मांगल में मराठा समाज की पुस्तिका पुढचं पाऊल के कवर पेज का विमोचन का कार्यक्रम आयोजित किया गया है, ऐसी जानकारी प्रदत्त की गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
आणि त्या निमित्तानं आम्ही एक ही पत्रकार परिषद चं आयोजन केलेलं आहे. या ही जी पत्रकार परिषद आम्ही घेतो आहे, पुढचं पाऊल अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं पुढचं पाऊल हे पुस्तक छापून प्रकाशन होणार आहे. त्यासाठी आज आमचे अखिल भारतीय मराठा महासंघाचे अमरावती महानगरचे अध्यक्ष माननीय भानुदासजी बोदळे साहेब, आमचे विधी सल्लागार माननीय वासुदेवरावजी बुरंगे, ॲडव्होकेट वासुदेवरावजी बुरंगे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे अमरावती महानगरचे उपाध्यक्ष माननीय सुधाकररावजी टाले, विलासरावजी ठाकरे, उपाध्यक्ष विलासरावजी ठाकरे, त्याचबरोबर उपाध्यक्ष किशोररावजी वडनेरकर. मी स्वतः अखिल भारतीय मराठा महासंघ विभागीय उपाध्यक्ष आहे. माझं नाव भैयासाहेब मिचड आहे. आजचं जे प्रकाशन आहे पुस्तकाचं, त्या ते पुस्तक किती महत्वाचं आहे, मराठ्यांना जागृत करणारं हे पुस्तक आहे. आणि ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस आपल्या ग्रामीण भागातील जे आपले मुले आहेत, विद्यार्थी आहेत, या मुलांना, या विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन करता येईल हे या पुस्तकामध्ये आहे. सात बारा असो, मीडियाचं काम असो किंवा नवीन नवीन ज्या फॅसिलिटीज येतील त्या फॅसिलिटीजच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातील, शहर भागात, शहरी भागातील आपल्या मुलांना कसं मार्गदर्शन करता येईल या पुस्तकातून आपल्याला सांगता येईल. आज आपले आमचे सहकारी विधितज्ञ माननीय वसुंधरा वासुदेवरावजी बुरंगे साहेबांना मी विनंती करतो की तुम्ही त्यांना थोडं आपणास माहिती द्यावी. धन्यवाद. ॲडव्होकेट पासून.
मी ॲडव्होकेट वासुदेव बुरंगे, अखिल भारतीय मराठा महासंघ या संस्थेचा विधी सल्लागार.
आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने या ठिकाणी जे पुस्तक प्रकाशित होत आहे त्या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा जो संपन्न होणार आहे त्या पुस्तकाची कव्हर नोट प्रकाशित होणार आहे आणि या पुस्तकाची काय आवश्यकता आहे समाजासाठी आणि या पुस्तकातून समाजामध्ये ज्या काही रूढी आहेत, अंधश्रद्धा आहेत त्या कशा दूर होतील आणि समाजाचा विकास कसा होईल याबद्दलचं निवेदन या पुस्तकातून करण्यात आलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या पुस्तकाचं नाव आहे पुढचं पाऊल, आजचा निश्चय पुढचं पाऊल असे या पुस्तिकेचं नाव आहे.
पुढचं पाऊल.
या पुस्तिकेचा समाजासाठी खरोखर उपयोग होईल आणि समाजही या पुस्तिकेचा सदुपयोग करून घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.